एकीकडे चीनमध्ये भीषण पूर परिस्थिती उद्भवली आहे, तर दुसरीकडे तुर्कीमध्ये एक वेगळंच संकट निर्माण झाले. तुर्कीमध्ये प्रचंड वणवा पेटलाय. 77 ठिकाणी आग लागली आहे. त्यातील 9 ठिकाणची आग संपूर्णपणे नियंत्रणाबाहेर गेलेली आहे. नागरी वस्तींनाही या वणव्याचा धोका वाढलाय. त्यामुळे नागरिकांच्या स्थलांतरणाला सुरुवात करण्यात आली. ही आग विझवण्यात प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांचा मोठा अडथळा येतोय. वाऱ्यामुळे आग इतरत्र पसरत असल्यानं आग विझवण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर आहे. पाहूया तुर्की या वणव्याचा सामना कसा करतोय ते.
तुर्कीमध्ये वणव्याचा कहर, नागरी वस्तीतही आगीचा शिरकाव, आग लागली की लावली. तुर्कीमध्ये सध्या जंगलांमध्ये लागलेल्या वणव्यानं प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालंय. 26-28 जून दरम्यान साक्रिया आणि ताराकली प्रांतातील पर्वतीय जंगलांमध्ये ही आग लागल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. आतापर्यंत ही आग 77 ठिकाणी पसरली आहे. त्यातील 9 ठिकाणी आग अनियंत्रित झाली आहे. मनिसा अखिसर, इझमीर कुयुकाक आणि डोगानबे इथली आग प्रचंड प्रमाणात वाढली आहे. तुर्कीचे मंत्री इब्राहिम युमाकली यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. सध्या मोठ्या प्रमाणात लागलेली ही आग विझवण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन विभाग, वन विभाग, लष्कर आणि हवाई दलाकडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. हेलिकॉप्टरद्वारे पाण्याचे फवारे मारून आग विझवली जाते. मात्र वाऱ्यांच्या प्रचंड वेगामुळे आग विझवण्यात अडचणी येत असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. तर ही आग वेगानं नागरी वस्तीकडेही सरकू लागल्यानं तणाव वाढलाय. नागरिकही मिळेल त्या साधनानं आग विझवण्याचे प्रयत्न करतायत. दरम्यान साक्रिया प्रांताच्या प्रमुखांनी परिसरातील धोका ओळखून तातडीनं 100 नागरिकांचं तात्पुरतं स्थलांतर करण्यात आल्याची माहिती दिली आहे. तर बिलेसिक कारागृहातील कैद्यांनाही सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. सध्या तरी या आगीत कोणत्याही जीवितहानीचं वृत्त नाही. मात्र जंगलात मोठ्या प्रमाणात पसरलेल्या या आगीमुळे वनसंपदेचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे. दरम्यान ही आग कशी लागली याबाबत तपासही सुरू करण्यात आलाय. ही आग काही समाजकंटकांनी लावल्याचा संशयही व्यक्त करण्यात येतोय, कारण 26 जूनपासून परिसरात अशा आगीच्या घटना पाहिल्या गेल्या आहेत. दरम्यान या प्रकरणी 17 संशयितांना ताब्यातही घेण्यात आलंय. तर एका व्हायरल व्हिडिओमध्ये एक व्यक्ती आगीजवळ दिसून आलाय. त्यानंच ही आग लावल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. त्याचाही तातडीनं शोध घेतला जातोय. दरम्यान ही आग नागरी वसाहतींजवळ पोहोचत असल्यानं आवश्यक ती खबरदारी घेतली जाते. आग विझवणं हीच प्राथमिकता असल्याचं अधिकारी सांगतायत. दरम्यान तुर्कीमध्ये प्रचंड उन्हाळ्यात आगीच्या घटना घडत असतात. जंगलांमध्ये शुष्क हवामानामुळे अनेकदा वणवे पेटतात. त्यातच अलीकडच्या काळात हवामान बदलामुळेही वणवे पेटण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. दुसरीकडे तुर्कीच्या जवळच युरोपमध्येही सध्या उष्णतेची लाट पसरली आहे. पोर्तुगाल, स्पेन, बोस्निया, सर्बिया अशा सर्वच युरोपीय देशांमध्ये 39 ते 44 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचलंय. तिथंही प्रचंड तापमानात वणवे पेटण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता तर तुर्कीये या युरोपच्या प्रवेशद्वाराजवळच वणवा पेटलेला असल्यानं युरोपसाठीही चिंतेची बाब आहे.
Bureau report, NDTV Marathi.